Womens World Cup दोन हजार पंचवीसचा थरार सध्या चांगलाच रंगलाय, पण भारतीय संघाचं गणित मात्र थोडंसं कॉम्प्लिकेटेड झालंय. कारण भारताने दोन सामने जिंकूनही त्यांच्यासाठी उपांत्य फेरीचं दार अजूनही उघडलेलं नाहीये. smriti mandhana, harmanpreet kaur आणि इतर फर्स्ट ऑर्डर अनुभवी फलंदाज या कोणाच्याच बॅटमधून अपेक्षेप्रमाणे रन्स होताना दिसत नाहीयेत आणि तोच भारतासाठी एक मोठा हेडेक झालाय. गुरुवारी विशाखापट्टणममध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका आमने सामने आले. या सामन्यात टीम इंडियाचा दक्षिण आफ्रिकेने तीन विकेट्सने पराभव केला. चाहते डिसअपॉइंट झाले आणि यानंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे भारत अजूनही उपांत्य फेरी गाठू शकतो का? चला तर जाणून घेऊ टीम इंडियाचं पुढचं गणित नेमकं कसं असणार आहे ते. भारताच्या टीममध्ये या डिफीटनंतरही पुढे जाण्याचे चान्सेस आहेत का आणि काय असतील त्यांच्यासमोर असलेले चॅलेंजेस, या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहताय A G C sports. I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत भारताचे सामने श्रीलंका आणि कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान यांच्यासोबत झाले होते आणि या दोन्ही मॅचेसमध्ये भारताने दणदणीत विजय मिळवला होता. पण गुरुवारी विशाखापट्टणम येथे झालेल्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात मात्र भारताला पराभव पत्करावा लागला. टीम इंडियाचा या स्पर्धेतला पहिला पराभव, त्यामुळे अर्थातच टीमचा आणि फॅन्सचा हार्टब्रेक झाला. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध रिचा घोषने धमाकेदार कामगिरी करत सत्याहत्तर चेंडूत चौऱ्याण्णव धावा केल्या, ज्यामुळे harmanpreet kaurच्या नेतृत्वाखाली संघाने एकोणपन्नास पॉईंट पाच ओव्हर्समध्ये दहा विकेट्स गमावून दोनशे एक्कावन्न धावा केल्या. पण समोरचा संघ सुद्धा तगडा होता. दक्षिण आफ्रिकेने दोनशे बावन्न धावांचं टार्गेट अगदी सहज केलं आणि अठ्ठेचाळीस पॉईंट पाच ओव्हर्समध्ये सात विकेट्स गमावून त्यांनी सामना जिंकला. सध्या पॉईंट टेबलवर नजर टाकली तर भारताचा संघ तिसऱ्या स्थानावर आहे. इंडियाचे आत्तापर्यंत तीन सामने झाले असून त्यांनी दोन सामने जिंकून चार गुण मिळवले आहेत. याशिवाय दक्षिण आफ्रिकेने सुद्धा तीन सामन्यातून चार गुण मिळवले, परंतु भारताच्या तुलनेत त्यांचा एन आर आर म्हणजेच नेट रन रेट कमी असल्याने ते चौथ्या स्थानावर आहेत. सध्या दोन्ही टीमचा विचार केला तर भारताचा net run rate plus zero point nine five nine तर दक्षिण आफ्रिकेचा minus zero point triple eight इतका आहे. जर भारताने गुरुवारी दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला असता तर आपण ऑस्ट्रेलियाला मागे टाकून गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावलं असतं.
आता भारताचा पुढचा सामना आज म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी विशाखापट्टणम इथे ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. भारतासाठी मोहिमेतील हा सर्वात चॅलेंजिंग सामना असणार असून हरमनप्रीतचा संघ ऑस्ट्रेलियन संघावर मात करण्यासाठी सज्ज झाला आहे. आता पाहूयात I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या उपांत्य फेरीत भारत कसे आपले स्थान निश्चित करू शकतो ते. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पराभवानंतरही भारतीय संघ उपांत्य फेरीच्या शर्यतीत कायम आहे, कारण अजूनही भारताचे काही सामने बाकी आहेत. टॉप फोरमध्ये स्थान मिळवण्यासाठी भारताला उर्वरित चार सामन्यांपैकी किमान तीन सामने जिंकावे लागणार आहेत आणि हे एक लाईटली न घेण्यासारखं चॅलेंज भारतापुढे असणार आहे. ऑस्ट्रेलियाचा संघ पॉइंट टेबलमध्ये अव्वल राहिला असून त्यांच्या फलंदाजांचा फॉर्म भन्नाट आहे. alyssa healy, Beth Mooney आणि ellyse perry जबरदस्त फॉर्ममध्ये दिसत आहेत. त्यानंतर भारत एकोणीस ऑक्टोबर रोजी इंदूर येथे इंग्लंड विरुद्ध खेळेल, तर तेवीस ऑक्टोबर रोजी नवी मुंबईत न्यूझीलंड विरुद्ध आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी बांगलादेश विरुद्ध खेळेल. आता या सगळ्या राहिलेल्या सामन्यात जर भारत नेट रन रेट सुधारू शकला तर उपांत्य फेरीचं दार आपल्यासाठी उघडणार हे नक्की. त्यामुळे इथून पुढचे प्रत्येक सामने भारतासाठी निर्णायक असणार आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. आता प्रश्न असा आहे की भारत उर्वरित चार सामन्यात काय सुधारणा करू शकतो? तर पहिली सुधारणा असायला हवी ती टॉप ऑर्डरमध्ये. smriti mandhana आणि शफाली वर्मा यांच्या बॅटमधून मोठी धावसंख्या हवी. दुसरं म्हणजे मिडल ऑर्डरमध्ये इंडियाची गाडी सुसाट पळायला हवी. हरमनप्रीत आणि जेमिमा यांच्यात चांगली पार्टनरशिप व्हायला हवी. आणि तिसरं म्हणजे बॉलिंग युनिटमध्ये दीप्ती शर्मा आणि रेणुका ठाकूर या चांगली सुरुवात करून देतात, पण डेथ ओव्हर्समध्ये रन्स कंट्रोलमध्ये आणणं हे अजूनही त्यांच्यासमोरचं आव्हान आहे. कारण दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या शेवटच्या दहा षटकांत भारताने तब्बल सत्तरपेक्षा जास्त धावा दिल्या आणि त्याचा परिणाम आपल्याला सामन्याच्या रिझल्टवरून दिसून आलाच. तर एकूणच दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा पराभव भारतासाठी चिंतेचा विषय होता, पण होप अजूनही संपलेली नाहीये. पुढच्या चार सामन्यात भारताने तीन सामने जरी जिंकले तरी टीमसाठी उपांत्य फेरी गाठणं पूर्णपणे शक्य आहे. पण ही चॅलेंजेसची मालिका पार करत आपला महिला संघ पुढे जाईल का? तुम्हाला काय वाटतं, भारतीय महिला संघ उपांत्य फेरी गाठू शकेल का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.